नमस्कार फ्रेंड्स, मस्त पावसाळ्याचे दिवस सुरू झाले. पावसाळा म्हटलं की मस्त असं चमचमीत खायला सर्वांचीच इच्छा होते. तर आज आपण मस्त कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशी बटाट्याची भजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम येथे मी एक बटाटा घेतला आहे. त्याचे आपल्याला पातळ असे काप करून घ्यायचे आहे. वेपर्सला आपण जसे काप करतो त्याप्रमाणे इथे मी या बटाट्याचे काप करून घेतले आहे. आता हा बटाटा आपल्याला दोन ते तीन मिनटं पाण्यामध्ये टाकून ठेवायचा आहे. आता भजीसाठी लागणारं बॅटर तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पाव चमचा ओवा मी घातला आहे यामध्ये. त्यानंतर अगदी पाव चमचा हळद व एक चमचा हिरवी मिरची व लसूणची पेस्ट यामध्ये मी ॲड केली आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी यामध्ये घालून घेतले. हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर भज्यासाठी लागणारं बॅटर इथे तयार आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. याचप्रमाणे आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. भजे तळण्यासाठी गॅसवर मी इथे एक कढई गरम करून ठेवली आहे. त्यामध्ये तेल घालून तेल व्यवस्थित तापलं की यामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायची आहेत. तर हे बटाट्याचे काप आपल्या तयार बॅटरमध्ये व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहे व एक एक करून आपल्याला या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तर तेलात मावेल इतपत बटाट्याचे काप मी इथे तेलात सोडून घेतले आहे. अगदी मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली भजी मस्त गोल्डन असे क्रिस्पी बनून तयार आहेत. तुम्ही इथे बघू शकता. आता आपण यांना बाहेर काढून घेऊयात. खायला अतिशय स्वादिष्ट लागतं आणि झटपट तयार होता. तेव्हा ही बटाट्याची भजी तुम्ही या पावसाळ्यात एकदा तरी नक्की ट्राय करा. पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत ही भजी खायला खूप छान लागते. बटाटा भजीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.